हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare vlog. तर चला, सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मी डायरेक्टली ब्लॉग शूट केलेला आहे. आपण चाललेलो आहोत एका ठिकाणी, त्यासाठी तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघायचं आहे. आणि आम्ही जर निघालो ना घरातून तसे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. आज आम्हाला मोदक घ्यायचे होते त्या काकांकडून, ते पण फोन उचलत नव्हते, तिथं पण लेट झालेला आहे. असे प्रॉब्लेम प्रॉब्लेमच येता गेले. त्यानंतर आम्ही अरणगावच्या तिथे गेलो, तिथे पण रोड वगैरे बंद होता. मग दुसरा शॉर्टकटने आलो आम्ही. म्हटलं अरे कोणत्या मुहूर्तावर निघालो आहे आपण पण ना काय माहिती, असे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम येत होते. पण म्हटलं चला, जे काही आपण बोललेलो आहोत आज ते आपल्याला गोष्ट पूर्ण करायची आहे. सो म्हटलं आपण ती गोष्ट पूर्ण करूयात. बघू शकतात एवढं तुफान ट्रॅफिक होतं ना, तर बास पुढचं काही मी तर आधीचं जे काही आहे त्याचं शूटच घेतलेलं नाही आहे. मग आम्ही पुढे गेलो, त्यानंतर आम्ही लोणीमध्ये आलो. त्यानंतर आमचं ठरलं की आम्हाला नाश्ता वगैरे कुठे करायचा आहे. आपण कुठेही गेलं तर पेटपूजा आधी असते आपली, त्यानंतर बाकीचं सगळं काही करायचं असतं. माझं तर हेच असतं, कारण की पेटपूजा जर आधी केली तर मग सगळ्या गोष्टी आपल्या प्रॉपर होतात, मग आपले पुढचे नियोजन पण होतात आणि डोकं पण फास्ट चालतं. माझं तर तसंच होतं. त्यानंतर मग आम्ही काष्टीमध्ये थांबलो नाश्त्यासाठी, बघू शकता तिथे. आणि त्या टायमिंगला थंडीचं जो काही प्रमाण होतं ते कमी झालेलं होतं तोपर्यंत, कारण की आम्हाला लवकर निघायचं होतं. सो तिथे गेल्यावर आम्ही वडापावचा नाश्ता केला आणि काष्टीमधला फेमस वडापाव, जे कोणी काष्टीमधले असतील त्यांना नक्कीच माहिती आहे. आणि हा जो वडापाव आहे तो खूप टेस्टी होता. त्यानंतर आम्ही निघालो आम्हाला जिकडे जायचं होतं तिकडे. मग आम्ही इथे आल्याच्या नंतर आम्हाला वाटलं होतं की भरपूर असा उशीर होईल आम्हाला, पण आम्ही पटपट रोड आवरला आम्हाला, त्यामुळं मग आम्ही पटकन लोकेशनवरती जायला तयार झालेलो आहोत. तर आता तुम्हाला ही एक्साइटमेंट असेल की आपण कुठे चाललेलो आहोत. तर मी एका देवाच्या ठिकाणी नवस बोललेली होती आणि तो काय नवस होता हे मी काय तुम्हाला सांगणार नाही. यामध्ये पाचशे एक मोदक मी घेऊन येईल असं नवस बोललेली होती मी, त्यासाठी जायचं होतं. आणि त्या गोष्टीला कम्प्लिटली चार वर्ष होत आलेली आहेत आता. त्यानंतर मग मी ते पूर्ण करत आहे, कारण की प्रत्येक टायमिंगला पूर्ण करू करू असंच होत होतं माझ्याकडून, पुढं ढकलल्या जात होतं. आणि जे म्हणतात ना की ज्यावेळेस आपला देव बोलवत असतो त्याच वेळेस आपण त्या ठिकाणी जात असतो. आणि जसं जसं जवळ जात होतो तशी तशी एक्साइटमेंट खूप होती की आपण आज तो काही जो नवस बोललेलो होतो तो पूर्ण करणार आहोत. आणि आम्ही दोघंही जोडीने गेलो होतो.
आणि आम्हाला असं वाटलं की नाही का बाबा खूप उशीर होईल आम्हाला पोचण्याला, पण आम्ही सकाळी सव्वा दहापर्यंतच तिथे गेलेलो. आम्ही डायरेक्टली नगरवरून निघालेलो होतो. म्हटलं उशीर होतो की काय काय माहिती, म्हटलं नाश्ता वगैरे करून दहा वाजेपर्यंत तर लोकेशनला होतो तिथं आम्ही नाही का पटकन आवरून. तर सुंदर असा व्ह्यू होता तिथे जाताना, नारळाची झाडं वगैरे, खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि आता फायनली मी सांगते, आम्ही आलेलो आहोत मोरगावला, म्हणजेच मोरगावच्या गणपतीला. मी नवस बोललेली होती पाचशे एक मोदकचा. ती जी काही इच्छा होती ना माझी ती पूर्ण झाली, म्हणून तो नवस पूर्ण करायचा राहून गेला होता की आपण पुढे पुढे जाऊन करूयात म्हणून. तर इथे मस्त असे सुंदर दुर्वा फुलं वगैरे ते नारळ वगैरे सगळं घेतलेलं आहे इथून आम्ही त्या मावशींकडून. आणि त्याच्यानंतर आपल्याला मंदिरात जो काही नवस होता तो पूर्ण करायचा होता. आम्हाला वाटलं होतं भरपूर अशी गर्दी असेल, पण आम्ही सकाळी गेलो आणि जास्त काही गर्दी नव्हती. आणि आज मला तर खूप असा आनंद झालेला होता, काहीच गोष्टी कळत नव्हत्या, कारण की जी गोष्ट आपण बोललो होतो ती गोष्ट आपली पूर्ण झाली आहे. आणि फायनली चार वर्षानंतर मी ह्या गणपतीला माझा नवस पूर्ण करण्यासाठी आलेली आहे. हो, लग्न झाल जमल्याच्या वेळेस पण आलो होतो आम्ही, पण त्या टायमिंगला मम्मीच्या इकडून आलेली होती मी, तर सो काही पूर्ण करायचं वगैरे काही विषय नव्हता आमचा. तर बघू शकतात आम्ही इथे. आणि आपण व्लॉग आज वेगळ्या पद्धतीने थोडा शूट केलेला आहे. मस्त असं वातावरण आणि तिथं गेलं खूप प्रसन्न असं वाटत होतं. प्रत्येकजण फोटोमध्ये बिझी होतं, कोणी सेल्फी काढण्यात वगैरे हे ते. मी पण थोडेसे फोटोज वगैरे शूट केले आम्ही आणि आम्ही निघालो. बघू शकतो त्यांच्या हातात पेढे वगैरे आहेत. आणि म्हटलं चला पटपट असं दर्शन घेऊ होतं आपण, कारण की उशीर नको व्हायला जास्त. आणि जर तसं बघायला गेलं ना, कुठल्याही देवस्थानाला जर आपण गेलं तर आतमध्ये काही मोबाईल अलाउड करत नाहीत ते. बाहेरचं शूट घेऊन दिलं त्यांनी, हेच खूप झालं आमच्यासाठी. बट तिथं आतमध्ये गेल्याच्या नंतर एवढं छान ट्रीट केलं ना त्यांनी आम्हाला की असं प्रसाद वगैरे सगळं पायथ्याशी वगैरे लावून दिलं आणि मन खरंच तिथंच प्रसन्न झालं की आपण जे काय मागितलं होतं आणि आपला नवस आज पूर्ण झाल्यासारखा असं वाटला. कारण की कोणत्याही मंदिरात गेलं ना डायरेक्टली प्रसाद ठेवतात, लगेच टाकून देतात किंवा नाही का बाबा पुढं घ्या पुढं न्या असं करतात. तर इथे जे होतं तिथं पायथ्याशी वगैरे ठेवलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही काही इच्छा बोलली होती ते आज सांगा की आम्ही पूर्ण वगैरे केलेली आहे. मस्त असं आम्ही सांगितलं इथं की आम्ही जी काही इच्छा बोललेलं होतं ती. आणि इथे बघू शकता तुम्ही मोरेश्वरचं फोटो जो आहे तो लाईव्ह दिसतोय आपल्याला फक्त. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो आतमध्ये, तर मग त्यांनी तिथे नाही का पूजा वगैरे करून घेतली आणि आतमधली काही शूट करायला अलाउड नव्हतं, सो आम्ही ते काही शूटच केले नाही. त्यानंतर आम्ही इथे पे पेढे देण्याला सुरुवात केली होती, कारण की त्या मावशी ज्या होत्या त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही तिथे पेढे द्यायला सुरुवात करा. आणि त्यांनी प्रसाद जो होता तो आम्ही दोन बॉक्स जे होते तर ते आतमध्येच ठेवले, कारण की म्हटलं एवढं आमच्याच्याने वाटणं होणार नाही दोघांकडून, कारण की तेवढी गर्दी पण नव्हती. मग ते हे करण्यापेक्षा त्यांना म्हटलं जसे जसे तुमच्या इथे कुणी पण येईल ना बाबा भक्त, तर त्यांना तुम्ही तो प्रसाद द्या आमच्यातर्फे. मग त्यांनी मस्त असं सांगितलं की हो आम्ही देऊयात म्हणून. सो मग प्रत्येक जणाला इथं पेढे देत होते आणि मला खूप छान वाटत होतं, कारण की फर्स्ट टाईम मी असं काहीतरी <laughs> करत होते, कारण की भरपूर जणांना बघितलेलं आहे, भरपूर जणांच्या शेरणी वगैरे असतात तर त्यासाठी ते करत असतात.
आणि जर ज्यांनी पण पेढे खाल्ले ना त्यांना सर्वांना खूप जास्त टेस्ट आवडली, कारण की हे पेढे जे तुम्ही बघत असाल हे दाबल्या गेलेत ते, कारण की का तर आम्ही नगरवरून ते पेढे घेऊन गेलो होतो आणि माझ्याकडून त्याच्यावरती आहे ना असं दाब पडला होता, सो त्यामुळं ते तसे पेढे झाले होते. खालचे जे बॉक्स होते दोन तेवढेच झाले होते, त्याच्यानंतर जास्त नाही. आणि किती केलं तरी ते पेढा आहे तो मेल्ट थोडाफार तो होणारच आहे, त्याचे जे मोदक आहेत ते. आणि मग त्या काकांनी सांगितलं की इकडे वगैरे पण तुम्ही प्रसाद ठेवू शकतात. मग मी सगळ्यांना प्रसाद दिला, कोणालाच तिथं असं ठेवलं नाही की प्रसाद नाही दिला बाबा, जोपर्यंत आम्ही तिथं होतो तोपर्यंत. आणि खूप छान असं वाटलं मला, कारण की एक इच्छा पूर्ण होणं म्हणजे ना खरंच खूप काहीतरी वेगळं असतं. आणि मोरेश्वरला हे पण सांगितलं आहे मी, माझी जी अजून एक इच्छा आहे तीही पूर्ण होऊ दे, लवकरच तुझ्या दर्शनासाठी मी येईल. फक्त माझ्या कामात प्रत्येक सक्सेस दे मला आणि प्रत्येक गोष्टीत मला आहे ना कुठं हार मानायची शक्ती देऊ नकोस, फक्त मी करणार आहे आणि ती गोष्ट करायचीच आहे मला, ह्या गोष्टीसाठी मला लढण्यासाठी ना तू बळ दे बाप्पा, फक्त एवढीच गोष्ट. आणि हा जर गणपती बघितला ना तर नवसाला पावणारा गणपती आहे हा खरंच, कारण की भरपूर जण म्हणायचे बट ते गोष्ट मला काही वाटली नव्हती खरी. बट ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट मागतो त्या देवाकडे आणि ती गोष्ट आपली पूर्ण होती ना तर त्यावेळेसच आपल्याला विश्वास बसत असतो. आणि यानंतर एक अनुभव आलेला आहे ना माझा सर्वात जबरदस्त असा अनुभव आहे, कारण की मी दोन दिवसापासून स्वामींना विनंती करत होते की स्वामींना आणि दादांना की मी तर मोरेश्वरला जाणार आहे, माझा जो काही प्रॉब्लेम आहे तो काही होऊन देऊ नका, तो प्रॉब्लेम जो काही असेल माझा तो फक्त तुम्ही माझ्यासोबत या आणि तुम्ही माझ्या कार्यक्रमात उपस्थित आहात ना तर हे नक्की मला तुम्ही दाखवून द्या. आणि तिथं गेल्याच्या नंतर मला अचानक असं मंदिराच्या बाहेर पडल्याच्या नंतर मला स्वामींची मूर्ती दिसली आणि खरंच मला असं अंगावर काटा आला की बाबा आपण स्वामींना ना मनापासून आवाज देत होतो आणि स्वामी खरंच आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहिले. आणि इथं ती मूर्ती वगैरे बघितलं एवढं प्रसन्न आणि एवढं छान वाटत होतं ना तर सांगूच शकत नाही मी तर. आणि इथे ते जे काका होते त्यांनी ना आमच्या हाताला चंदन वगैरे लावलं होतं आणि त्या चंदनाचा वास घेतला ना खरंच शपथ साक्षात असं वाटलं की स्वामीच आहेत तिथे आणि स्वामींनीच हे काही सगळं घडून आणलेलं आहे. आणि खरंच आपण म्हणतो ना की स्वामींची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. त्यांच्या तिथे त्या मूर्तीच्या खाली आहे ना पाटी होती आणि अचानक मी बाहेर आल्याच्या नंतर फक्त तेवढी पाटीच बघितली होती मी आणि वरती बघितलं तर स्वामींची मूर्ती आणि मला खरंच खूप असा आनंद झाला. त्यानंतर हे पेढे वाटत होते इथे, पेढे वाटल्याच्या नंतर इथे फोटोज वगैरे थोडेसे क्लिक केले आम्ही आणि मग म्हटलं बघूयात आपण काहीतरी शॉपिंग करूयात. बट सगळ्या गोष्टी आपल्या घरात पण अवेलेबल आणि आता काय होतं की प्रत्येक गोष्टी आपल्याला सगळीकडेच भेटतात, त्यामुळं मग असं होतं की घेऊन तरी काय जाणार. प्रसाद जो होता तो तो ऑलरेडी आमच्याकडे पेढे वगैरे होते आणि ते काही थोडेफार पेढे होते ते आम्ही तिथे वाटले भरपूरसे असे आणि त्याच्यानंतर पण पेढे उरले तर मग म्हटलं आपण जाताना आहे ना सगळ्यांना देत देत जाऊयात, फक्त कोणाच्या घरात जायचं नाही असं आम्ही ठरवलेलं होतं. त्यानंतर आमचा प्लॅन ठरला की आपण जेजुरीला जाऊयात. जेजुरी जवळच होती, म्हटलं चला जाऊन या. त्यानंतर मग आम्ही गेलो की करा नदीच्या तिथे पाया वगैरे पडण्यासाठी.
आपण आधी तिथून दर्शन घ्यायचं, हातपाय वगैरे धुतले की आपलं जे काही गोष्टी असतात त्या सगळ्या मार्गी लागत असतात. आणि प्रत्येकजण म्हणत असतं की मोठे माणसं जे काय आहेत ते म्हणत असतात की करा नदीत गेलं की खूप चांगलं असतं, जे काही आपण गोष्टी वाईट साईड केलेल्या असतात ते सगळ्या काही धुवून वगैरे निघतात, असं भरपूर जणांचं असं म्हणणं आहे. सो मग आम्ही पण गेलो आणि प्रत्येक टायमिंगला इथं देव वगैरे पण आणतात धुवायला, ज्यावेळेस आपण देव वगैरे आणतो त्या टायमिंगला. आणि इथे भरपूर असे जागरण गोंधळाचे वगैरे म्हणजे आरती वगैरे थोडीशी चालू होती. प्रत्येकजण देव वगैरे ते मार्ग जे काय असतात ते करत होते इथे. पण बघू शकतात एवढं पाणी होतं त्या नदीला आणि खूप भारी वाटत होतं त्या पाण्यात गेल्यावर. खूप थंड पाणी होतं, कारण की आम्ही सकाळी गेलो होतो, बट ऊन होतं तरी पण ना असं पाणी खूप थंड असं फ्रीजमध्ये पाण्यात हात घातल्यासारखं व्हायचं. आणि बघू शकता तिथं तुम्ही, आम्ही निघालो होतो जेजुरीच्या गडाकडे. तर इथून तुम्ही व्ह्यू बघू शकतात, खूप छान असा व्ह्यू दिसत होता, कारण की धुकं धुकं पण होते भरपूरशे साईडला नाही का, छान असं. मग आम्ही गेलो शॉर्टकटने, आम्ही पुढच्या मार्गाने जाण्याऐवजी म्हटलं आपण शॉर्टकटने जाऊ, कारण की पुढून जायचं म्हटलं तर एवढ्या सगळ्या पायऱ्या चढायच्या, मग परत आम्हाला नगरला यायचं होतं. मग म्हटलं खूप जास्त असा उशीर होईल, कारण की जो काही प्रसाद होता आम्हाला तो पण वाटत वाटत यायचं होतं. मग म्हटलं की आपण काय, मम्मीचा मला फोन आला तर मम्मीने सांगितलं होतं की मागच्या साईडने ज्या काही पायऱ्या आहेत तर त्या चालू आहेत, सो पटकन तिथून जा आणि तिथून गाडी वगैरे पण जाते. आता जर तुम्ही कोणी जाणार असाल तर खरंच नक्की ह्या मार्गाने जा, कारण की तुमचं दर्शन पण खूप लवकरात होईल, कारण की वेळ वगैरे वाचतो प्रत्येकाचाच. आणि इकडे रोडचं वगैरे पण काम चालू आहे, बघू शकता तू भरपूर असे झाडं वगैरे आहेत तिथं आणि बघू शकता तिथं दगडं वगैरे सगळं. त्यानंतर आम्ही इथून भंडारा वगैरे घेतला आणि डायरेक्ट वर जाण्यासाठी निघालो आम्ही. मागच्या साईडला एवढी काही गर्दी नव्हती, बट वरती गेल्यावर खूप अशी प्रमाणात गर्दी जबरदस्त, कारण की ना इथे सगळे न्यूली मॅरिड कपल आलेले होते आणि लग्नाच्या तारखा त्या टायमिंगमध्ये खूप जास्त होत्या. बघू शकता तिकडे पूर्ण सगळीकडे भंडारा भंडारा आहे. आणि आम्हाला वाटलं की आमचं पण दर्शन लवकर वगैरे होईल, बट आम्ही तिथल्या ज्या लाईन बघितल्या ना, म्हटलं तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊयात, कारण की एवढं आतमध्ये जाणं शक्यच नाही आहे. कम्प्लिटली चार एक तास तर कंप्लीट लागले असते आम्हाला तिथं दर्शन घ्यायला, कारण की सकाळी जर लवकर आलो असतो ना अजून जास्त तर नक्की दर्शन झालं असतं. बघू शकता तिथं छान असा व्ह्यू आहे मंदिराचा आणि खूप भारी वाटत होतं इथे मंदिरात आल्याच्या नंतर. बघू शकता भरपूर गर्दी आहे, इकडच्या पण लाईन पूर्ण पॅक आहे. मग आम्ही काय केलं की पूर्ण मंदिराला चक्कर वगैरे मारला आणि मग तिथं पाया वगैरे पडलो आणि इथूनच बाहेरून असं दर्शन घेतलं आम्ही छानसं. आणि तिथे दहा पंधरा मिनटं थोडं शांत असं थांबलो आम्ही, कारण की आपण कुठेही देवस्थानाला गेलो ना तर थोडा वेळ आपण बसायचं असतं, कारण की आपलं मन पूर्ण रिलॅक्स होत असतं आणि खूप छान वाटत होतं. तिथे सगळे न्यूली मॅरिड कपल दिसत होते आणि मला पण माझे जुने दिवस आठवले होते की माझं लग्न झाल्याच्या नंतर आम्ही आलो होतो. बट मी यांना म्हणत होते माझी अशी काही हौसच झाली नाही आहे म्हणून, हे म्हटले आता हौस करून घे तू, त्या टायमिंगला नाही केलेली तर. तर बघू शकता तिथं प्रत्येकजण तळी वगैरे उचलायचं काम चालू होतं आणि इथे खूप छान छान अशा नवऱ्या होतात ते आणि खूप भारी वाटत होतं बघायला, कारण की ह्या सिच्युएशनमधून आपण पण कधीतरी गेलेलो आहोत.
त्यानंतर आम्ही निघालो होतो नगरच्या दिशेने आणि आम्ही केडगावमध्ये थांबणार होतो मावशीकडे. म्हटलं जाता जाता तिच्याकडेही पाच मिनटं थांबून जाऊयात, तिला प्रसाद.
त्यांच्या इथं आम्ही नाश्ता वगैरे केला आणि डायरेक्टली निघालो माझ्या मावस जावेकडं. त्यांना पण आम्हाला तिथेच बाहेरच प्रसाद द्यायचा होता, त्यांच्याकडे दिला. त्या दादांकडे प्रसाद वगैरे दिला. मग नंतर गेलो आम्ही आमच्या ताईंच्या घरी. ताईंच्या घरी गेल्याच्या नंतर त्यांनाही प्रसाद दिला, पण आम्ही कोणाच्याच घरी गेलो नाही. पटपट असं तिथं गप्पा मारण्यात उशीर झाला. डायरेक्टली आम्ही नगरला जाण्यासाठी निघालो आणि एवढी तुफान अशी भूक लागलेली होती मला तर बास, कारण की कंट्रोलच होत नव्हतं. फायनली आम्ही असं नगरमध्ये आलो आणि आम्ही डिरेक्टली जेवायला गेलो, कारण की कसलीच कॅपॅसिटी नव्हती माणसाची, कारण दिवसभर खूप असं जाम झालेलं होतं. इथे मस्त असं स्टार्टरमध्ये ऑर्डर केली होती आणि त्याचाही एन्जॉय घेतलेला आहे मी, कारण की थकल्याच्या नंतर घरी जाऊन स्वयंपाक कधी करणार असा पण प्रश्न पडतो ना.
पनीर चिली.
सो त्यामुळं म्हटलं चला आता आपण जेवूनच जाऊयात. हे पण म्हणे की दिवसभर आपण खूप जास्त असं दमलो आहोत, त्यामुळे मग आम्ही इथे जेवण वगैरे केलं आणि खूप थंडी होती. सो त्यामुळं म्हटलं चला पटपट जेवूयात आणि पटकन घरी निघून जाऊयात. मस्त असं आम्ही इथे रोटी मागवली होती, पनीर बटर मसाला वगैरे मागवला होता. त्यानंतर मस्त जेवण केलं आम्ही, थोडंसं रिलॅक्स झालो, इथे गप्पा मारल्या थोड्याशा आम्ही, कारण की थोडंसं असं कधीतरी टाईम भेटतो आणि तो टाईम एन्जॉय करायला आम्ही कधी विसरत नाही, कारण की खूप अशा मेमरीज क्रिएट होतात. यांचं मस्त असं जेवण चालू होतं आणि ते ना मोबाईल बघून जेवण चालू होतं यांचं, तुम्ही बघू शकतात. आणि मग मी इथे जेवण वगैरे झालं, गप्पा वगैरे पण झाल्या आमच्या. त्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि मग आम्ही निघालो होतो जायच्या दिशेने, कारण की म्हटलं आता खूप जास्त फिरून झालं आहे, डायरेक्टली जाऊयात आणि झोपूयात, कारण दुसऱ्या दिवशी ऑफ ऑफिस होतं मला. सो कसं वाटलं आपला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.